साडे तेहतीस चौतीस पस्तीसशे रुपये, छत्तीस सदोतीसशे रुपये, अडतीस एकोणचाळीसशे रुपये, चार हजार रुपये, चार हजार रुपये वाढले. सव्वीस सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीस तीन हजार रुपये, एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये. भास्का बास्का शेतकऱ्याला विचारून द्या. मांडू का? तेहतीसशे रुपये वाढ. शेतकऱ्याचे दोन हजार बावीस तेवीस चोवीसशे रुपये, पंचवीस सव्वीस सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीस एकोणतीसशे रुपये, तीन हजार रुपये इकडं मांडले.
दोन हजार पंचवीसशे
सत्तावीस अठ्ठावीस तीन हजार रुपये मान, एकतीसशे रुपये ते पण जाऊ दे. सतरा अठरा वीस एकवीस बावीसशे रुपये, तेवीस चोवीस साडे चोवीसशे रुपये, पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये मांडले, साडे चोवीसशे रुपये, पंचवीसशे रुपये, पंचवीसशे पन्नास रुपये, सव्वीसशे रुपये, सव्वीसशे रुपये देऊ ना, सत्तावीसशे रुपये मांडले.
तेवीसशे, अरे पंचवीस, सत्तावीसशे करा.
सतरा अठरा वीस एकवीस बावीसशे रुपये, तेवीस चोवीस साडे चोवीसशे रुपये, पंचवीस सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे रुपये, सत्तावीसशे रुपये मांडले.
तेवीसशे, अरे पंचवीस,
सतरा अठरा वीस बावीस तेवीसशे रुपये, चोवीस साडे चोवीसशे रुपये, पंचवीस साडे पंचवीसशे रुपये, सव्वीस सव्वीसशे रुपये देऊ का?
म्हणा
सत्तावीसशे रुपये मांडले. रुपये एकवीस सव्वा एकवीस साडे एकवीस बावीसशे रुपये, साडे बावीस तेवीस साडे तेवीसशे रुपये, चोवीसशे रुपये,
तेवीस,
अरे पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. समा काय माहिती बारा वाजू थोडे. सत्तावीसशे रुपये मारला, जाऊन दे म्हणून शेतकऱ्याला.
साडे पंचवीस.
सव्वीस सत्तावीसशे रुपये, अठ्ठावीस तीन हजार रुपये, एकतीस सव्वा एकतीस साडे एकतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये. भास्का बास्का शेतकऱ्याला विचारून द्या. मांडू का? तेहतीसशे रुपये वाढ. शेतकऱ्याचे.